चारश मध्ये आपलं नरेश मस्के पाहिजे ना हातोर करायला आणि म्हणून तुम्हाला मी खास धन्यवाद देईन विनंती करेन एवढ्या उन्हात आपण उपस्थित झालात आता मला सांगा गेल्या दहा वर्षामध्ये एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री तुम्ही बघितला होता आणि मी पण सुट्टी नाही घेतली आणि दिवस रात्र आपले प्रधानमंत्री मोदीजी काम करतात आणि आज दोन हजार चौदा पूर्वी या देशातली परिस्थिती आपण पाहिली भ्रष्टाचार घोटाळे दंगली बॉम्बस्फोट दोन हजार चौदा नंतर एक तरी झाला का एकतरी हिंमत केली का पाकिस्तानने पाकिस्तानला इशारा दिला तू आमच्याकडे डोळे वटारून बघशील तर तुला घुसून मारू घुसके मारेंगे आणि घुसून सर्जिकल स्ट्राईक तर केलाच ना त्यामुळे आपल्याला बघा आपले, आपले देशभक्त जे आहेत मग ते हिंदू आहेत मुसलमान आहेत सिख आहेत इसाई देश भक्त ते आपले आहेत परंतु इथं राहून पाकिस्तानचा गोडवा गाळणारे पाकिस्तानचा जय जयकार करणारे आपल्याला नको आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एकीकडे मोदीजी आहे आणि दुसरीकडे कोण आहे कोण आहे अरे एक जण आहे ना फिरतोय त्यामुळे तो फेल त्यांनी हो बार फेल होणार आहे मोदीजी आप तिसरे बार भी फेल करेंगे आणि म्हणून एकीकडे देश वाचवायला लोकशाही पुढे न्यायला देशाचा विकास करायला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत आणि दुसरीकडे देश बुडवायला निघालेले हे इंडी अलायन्स आहे आणि म्हणून देशभक्त लोक जे आहेत या इंडी अलायन्सला कधी थारा देणार नाही आता म्हणतात सगळ्या त्यांना माहीत आहे की आपला मोदीजी प्रधानमंत्री होत आहेत चारशे पार आपण जिंकतोय म्हणून त्यांनी नवीन एक टूम सुरू केली आहे संविधान बदलणार म्हणून अरे बाबासाहेबांचं संविधान त्या संविधानावर आपला देश चालतो त्या संविधानावर देश चालतो जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देश चालवतो राज्य चालवतोय आणि म्हणून या काँग्रेसने बाबासाहेब वाघमारे कोणी पराभूत केलं हॅलो हो। बाबासाहेबांना निवडणुकीत कोणी पराभूत केलं काँग्रेसने आणि बाबासाहेब म्हणायचे काँग्रेसचे जडक घर आहे याच्यापासून लांब राहा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो पन्नास साठ वर्षात संविधान काँग्रेसला आठवलं नाही पण दोन हजार पंधरा पासून संविधान दिन मोदी साहेबांनी सुरू केला साजरा करायचा बाबासाहेब म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा असं खुद्द मोदी साहेब म्हणाले आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो आज उन्हाळा आहे आणखी कडक उन्हाळा होत जाईल पण तुम्हाला मी विनंती माझी आहे की तुम्ही किती मोर्चा आपला रॅली सभा झाल्या तरी सुद्धा बूथवर काम करायचं आहे बूत लेवल वर काम करायचं मोदीजी म्हणतात बुथ की लढाई लढू बूथ जिंका बूथ प्रमुख पन्नास पन्ना, पन्ना प्रमुख कोणी असते आपले गट प्रमुख या सगळ्यांनी बुथ वर काम करायचं आहे सकाळपासून बूथवर काम करून आपल्या हक्काचे मतदार उतरवायचे आहे कारण मतदान नरेश मस्के आपल्या उमेदवार माहितीचं त्यांचं स्वागत करा सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की भवानी आणि म्हणून आपण मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जास्ती झालं पाहिजे जास्तीत जास्त आपले मतदार खाली आले पाहिजे साठ सत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आपल्या हक्काचे वोटर खाली आले पाहिजे तर आपण जिंकू शकतो आणि हे आपण लक्षात ठेवायचं आहे तुमच्या हातात सगळं आहे लीड वाढवणार नाही या वेळेस मागच्या वेळेस त्या उमेदवाराला लीड कोणी दिला होता मेहनत कोणी केला होता अरे कार्यकर्ते काम करायला तयार नव्हते त्यांनी मग मी सांगायला लागलं मला अरे बाबा मीच उमेदवार आहे मलाच निवडून द्या अशी परिस्थिती मागच्या वेळेस होती ना आता म्हणून मागचा लीड आपल्याला तोडायचा आहे ना मग तोडायचं असेल तर काय झालं पाहिजे मतदान वाढलं पाहिजे आपल्या हक्काचं मतदान वाढलं पाहिजे यासाठी तुम्हाला दिवस रात्र मेहनत करायची आहे आणि वीस तारखेला सकाळी जेव्हा मतदान सुरू होतं तुमचं बारा वाजेपर्यंत बहुतेक मतदान आपलं कंप्लीट झालं पाहिजे याच्यावर फोकस करा आणि उरलेलं मतदान मग पाच का सहा वाजेपर्यंत आहे ना आणि उरलेलं मतदान आपलं शेवटपर्यंत आपण करून घ्यायचं आहे ही विनंती आपल्याला करतो आणि मोदी साहेब नेहमी सांगतात बूथवर काम करा बुथची लढाई जिंका त्याचं कारण एवढंच भूत महत्वाचं आहे निवडणुकीचा दिवस महत्वाचा आहे आणि तो आपण नीट जर पाळला नीट काम केलं तर मागच्या अनेक निवडणुकांचं रेकॉर्ड आपण नरेश मस्केंच्या निवडणुकीमध्ये तोडू शकतो अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आणि म्हणून हा तुम्ही ना चा ठाणे जिल्हा आहे धर्मविरांना साजेसं सा असं काम आपल्याला करायचं आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आपली खरी शिवसेना आहे धनुष्यबान आपल्याकडे आहे त्यांच्याकडे काय ते दिसत पण नाही आईस्क्रीम आहे <laughs> <laughs> आणि म्हणून पुणे मध्ये विरघळून जायचे आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो सर्व महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आपले सर्व पक्ष एकत्र आहेत सर्व पदाधिकारी एकत्र आहेत या सगळ्यांनी एकजुटीने आपणच स्वतः उमेदवार आहे या भावनेने आपण काम करा आणि वीस तारखेला पूर्णपणे सगळी ताकद लावून या विरोधकांना चारी मुंड्या चित करा पुन्हा ठाण्याचं नाव या ठिकाणी विरोधी पक्षांनी घेता कामा नये अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे कारण आपल्याला मोदींना प्रधानमंत्री बनवायचं आहे म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो एक बार अबकी बार मोदीनं हरावायला निघालेले मोदी द्वेषाने पछाडलेले रावण ते रा, रावण पार्टी आहे त्यामुळे पछाडलेले लोक हरवू शकतात का मोदीजी आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो नरेश मस्के ना अभिनंदन करू का नरेश मस्के यांचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करूया कामाला लागूया बस जाऊ द्या जाऊ द्या बस पुढे आणि जे जे कार्यकर्ते शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक भारत माता की जय श्रीराम सगळ्या श्री महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आपल्याला वेळेत फॉर्म भरायचा होता म्हणून मी डायरेक्ट थेट जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो आपले महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांचा विजयाचा फॉर्म भरून इथं आलेलो आहे मी आणि म्हणून आज आपण भर उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा हा ठाणे जिल्हा बाले किल्ला आहे काय म्हणतो आपण धर्मवीर ठाणे धर्मवीरांचा ठाणे जिल्हा बाले किल्ला आणि आदरणीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने हा ठाणे जिल्हा हा महायुतीचा बाले किल्ला आहे आणि म्हणून महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी पक्षांची नावं घेत नाही सगळे आपले पक्ष शिवसेना बी जे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी मनसे आर पी आय कवाडेगड रासपा कुठले आणि आण पी आपले धनस्वराज प्रहार सर्व पक्ष महायुतीच्या सोबत आहेत कारण ते विकासाच्या सोबत आलेले आहेत गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजीने या देशात केलेलं विकासाचं काम आणि फक्त दोन वर्ष अजून झाले नाही तीस जूनला दोन वर्ष होती या दोन वर्षाच्या कमी कालावधीमध्ये महाराष्ट्रात आपल्या महायुतीने केलेलं काम हे लोकांसमोर आहे आणि त्या कामाची पावती येत्या या निवडणुकीमध्ये आपलं वीस तारखेला मतदान आहे वीस तारखेला वी वीस मेला मतदार त्या कामाची पोचपावती देतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या देशात मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्यासाठी भर तानात लोक एकत्र येतात अगदी विदर्भात मराठवाड्यात सूर्य आग ओकतोय आजही बघा तळपता सूर्य आहे खाली डांबरी रस्ता आहे आपल्याकडे कॉन्क्रीट केल्या आणि अशा परिस्थितीत कार्यकर्ते एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथपर्यंत कार्यकर्ते करते, करते त्या मासुंदा तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश मस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेला आहे कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत विकास प्रकल्प सगळे बंद होते सगळ्या योजना बंद होत्या आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होत सगळे सण बंद होते ना उत्सव बंद होते काय चालू नव्हतं हंडी बांध गोविंदा बंद गणपती बंद नवरात्री दिवाळी डी जे पण आपलं सरकार आल्यानंतर हे टोपीदर म्हणलं आपलं सरकार आल्यानंतर आपण सगळ्या सणा उत्सवावरची बंदी काढून टाकली आणि सगळे गुन्ह्या गोविंदने आपले सण उत्सव परंपरा साजऱ्या करू लागल्या खरं कर म्हणजे हे आवश्यक आहे घरात बसून किती वेळ बसणार आपण घरात बसून सरकार चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं उमटावरून शाळे आखता येतात का त्याला जमिनीत जमिनीवर यायला लागतं आणि म्हणून जमिनीवर जाऊन काम करावं लागतं ते तुमचा एकनाथ शिंदे दोन वर्षापासून काम करतोय <प्रेणा> तसं आधी पण मीच करत होतो क्रेडिट दुसरे घेत होते कोविड मध्ये पण आपण फिरलो सगळीकडे आपण जीवा धोक्यात घालून पीपी किट घालून सगळ्यांना भेटलो त्यावेळेस एक दुसऱ्याचा नातेवाईक पण एक दुसऱ्याला भेटत नव्हता पण हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सगळ्यांना वाचवण्याचं काम केलं दोनदा मला कोविड झाला परंतु तुमच्या आशीर्वादाने कोविड पळून गेला सरकार आल्यानंतर आम्ही कोविड बिवड बोललो काही नाही हा कोविड पळवून लावला आपण आणि विकासाचे प्रकल्प सुरू झाले या अहंकारामुळे राज्य राज्यकर्त्यांच्या अहंकारी वृत्तीमुळे राज्य अधोगतीला चाललं होतं पण तुमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या राज्यामध्ये महायुतीचं सरकार युतीचं सरकार येणं अपेक्षित होतं ते तुमच्या मनातलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार धर्मवीर आनंदगे साहेबांच्या विचारांचं सा सरकार या राज्यामध्ये आपण स्थापन केलं आणि तेव्हापासून विकासाची गंगा सुरू झाली आज आपण पाहतो मी सगळे विकासाचे प्रकारे ऊन खूप आहे आपण एवढं काम केलं आहे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने ते फक्त आपण लोकांपर्यंत आहे लोकांपर्यंत आहे आणि आपण ठरवलंय या देशातल्या जनतेने काय ठरवलंय चारशो मध्ये आपलं नरेश मस्के पाहिजे ना हा कोरपणे आणि म्हणून तुम्हाला मी खास धन्यवाद देईन विनंती करेन एवढ्या उन्हात आपण उपस्थित झालात आता मला सांगा गेल्या दहा वर्षामध्ये एकही सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री तुम्ही बघितला होता आणि मी पण सुट्टी नाही घेतली आणि दिवस रात्र आपले प्रधानमंत्री मोदीजी काम करतात आणि आज दोन हजार चौदा पूर्वी या देशातली परिस्थिती आपण पाहिली भ्रष्टाचार घोटाळे दंगली बॉम्बस्फोट दोन हजार चौदा नंतर एक तरी झाला का एक तरी हिम्मत केली का पाकिस्तानने पाकिस्तानला इशारा दिला तू आमच्याकडे डोळे वटारून बघशील तर तुला घुसून मारू घुसके मारेंगे आणि घुसून सर्जिकल स्ट्राईक तर केलाच ना त्यामुळे आपल्याला बघा आपले देशभक्त जे आहे मग ते हिंदू आहेत मुसलमान आहेत सिख आहेत इसाई देशभक्त ते आपले देश आहेत परंतु इथं राहून पाकिस्तानचा गोडवा घालणारे पाकिस्तानचा जय जयकार करणारे आपल्याला नको आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एकीकडे मोदीजी आहेत आणि दुसरीकडे कोण आहे मोठ्या उत्साहामध्ये आपण सगळेजण अजून तिथपर्यंत कार्यकर्ते आहेत त्या मासुंदर तलावापर्यंत हा प्रचंड असा प्रतिसाद जल्लोष आणि जोश आपण दाखवलेला आहे आणि त्यामुळे मला वाटतं आपण नरेश मस्के महायुतीच्या उमेदवारावर शिक्कामोर्तब केलेलं आहे कारण तुमचा ठाणेकर या राज्याचा मुख्यमंत्री आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठाणे जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये कधी नव्हती झाली एवढी कामं आपण केलेली आहेत विकास प्रकल्प सगळे बंद होते सगळ्या योजना बंद होत्या आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी काय होतं सगळे सण बंद होते ना उत्सव बंद होते काय चालू नव्हतं हंडी कांद गोविंदा बंद गणपती बंद नवरात्री दिवाळी पण आपलं सरकार आल्यानंतर हे पोप्युजर झालं आपलं सरकार आल्यानंतर आपण सगळ्या सणा उत्सवावरची बंदी काढून टाकली आणि सगळे गुन्ह्या गोविंदाने आपले सण उत्सव परंपरा साजऱ्या करू लागल्या खरं म्हणजे हे आवश्यक आहे घरात बसून किती वेळ बसणार आपण घरात बसून सरकार चालवता येतं का फेसबुक लाईव्ह करून सरकार चालवता येतं उमटावरून शाळे आखता येतात का तुला जमिनीवर यायला लागत आणि म्हणून जमिनीवर जाऊन काम करावं लागतं ते तुमचं आहे एकनाथ शिंदे दोन वर्षापासून काम <laughs> करतोय तसं आधी पण मीच करत होतो क्रेडिट दुसरं घेत होते कोविड मध्ये पण आपण ठरलो सगळीकडे आपण जीव धोक्यात घालून पीपी किट घालून सगळ्यांना भेटलो त्यावेळेस एक दुसऱ्याचा नातेवाईक पण एक दुसऱ्याला भेटत नव्हता पण हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या सगळ्यांना वाचवण्याचं काम केलं दोनदा मला कोविड झाला परंतु तुमच्या आशीर्वादाने कोविड पळून गेला सरकार आल्यानंतर आम्ही कोविड बिविड बोललो काही नाही हा कोविड पळवून लावला आपण आणि विकासाचे राज्य राज्यकर्त्यांच्या अहंकारी वृत्तीमुळे राज्य अधोगतीला चाललं होतं पण तुमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या राज्यामध्ये महायुतीचं सरकार युतीचं सरकार येणं अपेक्षित होत ते तुमच्या मनातलं या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार धर्मवीर आनंदगे साहेबांच्या विचारांचं सरकार या राज्यामध्ये आपण स्थापन केलं आणि तेव्हापासून विकासाची गंगा सुरू झाली आज आपण पाहतो मी सगळे विकासाच्या प्रकारे ऊन खूप आहे आपण एवढं काम केलंय राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने ते फक्त आपण लोकांपर्यंत पोचवायचं आहे लोकांपर्यंत पोचवायचं आहे आणि आपण ठरवलंय या देशातल्या जनतेने काय ठरवलंय फिर एक बार फिर बार आपला नरेश बसके पाहिजे हक्क आणि म्हणून तुम्हाला मी खास धन्यवाद देईन विनंती करेन एवढ्या उन्ह्यात आपण उपस्थित झाला आता मला सांगा गेल्या दहा वर्षामध्ये एक काही न घेणारा प्रधानमंत्री तुम्ही बघितला होता आणि मी पण सुट्टी नाही घेतली आणि दिवस रात्र आपले प्रधानमंत्री मोदीजी काम करतात आणि आज दोन हजार चौदा पूर्वी या देशाची परिस्थिती आपण पाहिली भ्रष्टाचार घोटाळे जंगली बॉम्बस्फोट दोन हजार चौदा नंतर एकतरी झाला एक का एकतरी हिंमत केली का पाकिस्तानने पाकिस्तानने इशारा दिला तू आमच्याकडे डोळे वटारून बघशील तर तुला घुसून मारू आणि घुसून सर्जिकल स्ट्राईक तर केलाच ना त्यामुळे आपल्याला बघा आपले देशभक्त जे आहे मग ते हिंदू आहेत मुसलमान आहेत सिख आहेत इसाई देश भक्त ते आपले आहेत परंतु इथं राहून पाकिस्तानचा गोडवा घालणारे पाकिस्तानचा जे जयकार करणारे आपल्याला नको आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एकीकडे मोदीजी आहेत आणि दुसरीकडे कोण आहे अरे ना, ना फुकतोय त्यामुळे तो फेल फेल बार मोदीजी आप तिसरी बार फेल आणि म्हणून एकीकडे देश वाचवायला लोकशाही पुढे न्यायला देशाचा विकास करायला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आहेत आणि दुसरीकडे देश बुडवायला निघालेले हे इंडी अलायन्स आहे आणि म्हणून देशभक्त लोक जे आहेत या इंडिया अलायन्सला कधी थारा देणार नाही आता म्हणतात सगळ्या त्यांना माहित आहे आपला मोदीजी प्रधानमंत्री होत आहेत चारशे बार आपण जिंकतोय म्हणून त्यांनी नवीन एक टूम सुरू केली आहे संविधान बदलणार म्हणून अरे बाबासाहेबांचं संविधान सा त्या संविधानावर आपला देश चालतो त्या संविधानावर देश चालतो जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देश चालवतोय राज्य चालवतोय आणि म्हणून या काँग्रेसने बाबासाहेब वाघमारे कोणी पराभूत केलं बाबासाहेबांना निवडणुकीत के कोणी पराभूत केलं काँग्रेसने आणि बाबासाहेब म्हणायचे काँग्रेसचे हे घर आहे याच्यापासून लांब राहा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो पन्नास साठ वर्षात संविधान काँग्रेसला आठवलं नाही पण दोन हजार पंधरा पासून संविधान दिन मोदी साहेबांनी सुरू केला साजरा करायचा आणि म्हणून जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान रहेगा असं खुद्द मोदी साहेब म्हणाले आणि म्हणून उन्हाळा आहे आणखी कडे उन्हाळा होत जाईल पण तुम्हाला मी विनंती माझी आहे की तुम्ही किती मोर्चा आपला रॅली सभा झाल्या तरी सुद्धा बूथवर वर काम करायचं आहे बूथ लेवल वर काम करायचं आहे मोदीजी म्हणतात बूथ की लढाई लढू लड़। बूथ जिंका बूथ प्रमुख पन्नास पन्ना, पन्ना प्रमुख कोणी असते आपले गट प्रमुख या सगळ्यांनी बूथवर वर काम करायचं आहे सकाळ पासून बुथ वर काम करून आपल्या हक्काचे मतदार उतरवायचे आहे कारण मतदान नरेश मस्के आपल्या उमेदवार स्वागत करा सगळ्यांनी शिवाजी आणि म्हणून आपण मतदानाच्या दिवशी आपलं मतदान जास्ती झालं पाहिजे जास्तीत जास्त आपले मतदार खाली आले पाहिजे साठ सत्तर टक्के मतदान झालं पाहिजे आपल्या हक्काचे वोटर खाली आले पाहिजे तर आपण जिंकू शकतो आणि हे आपण लक्षात ठेवायचं आहे तुमच्या हातात सगळं आहे लीड वाढवणार नाही यावेळेस मागच्या वेळेस त्या उमेदवाराला लीड कोणी दिला होता मेहनत कोणी केला होता कार्यकर्ते काम करायला तयार नव्हते त्यांनी मग मी सांगायला लागलं मला अरे बाबा मीच उमेदवार आहे मलाच निवडून द्या अशी परिस्थिती मागच्या वेळेस होती ना आता म्हणून मागचा लीड आपल्याला तोडायचा आहे ना मग तोडायचं असेल तर काय झालं पाहिजे मतदान वाढलं पाहिजे आपल्या हक्काचं मतदान वाढलं पाहिजे यासाठी तुम्हाला दिवस रात्र मेहनत करायची आहे आणि वीस तारखेला सकाळी जेव्हा मतदान सुरू होत तुमचं बारा वाज्यापर्यंत बहुतेक मतदान आपलं कंप्लीट झालं पाहिजे याच्यावर फोकस करा आणि उरलेलं मतदान मग पाच का सहा वाजेपर्यंत आहे ना आणि उरलेलं मतदान आपलं शेवटपर्यंत आपण करून घ्यायचं ही विनंती आपल्याला करतो आणि मोदी साहेब नेहमी सांगतात बूथवर काम करा बुथची लढाई जिंका त्याचं कारण एवढंच बूथ महत्वाचा आहे निवडणुकीचा दिवस महत्वाचा आहे आणि तो आपण नीट जर पाळला नीट काम केलं तर मागच्या अनेक निवडणुकांचं रेकॉर्ड आपण नरेश मस्केंच्या निवडणुकीमध्ये तोडू शकतो अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आणि म्हणून हा तुम्ही धर्मवीरांना साजेस सा असं काम आपल्याला करायचं आहे बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आपली खरी शिवसेना आहे धनुष्यबाण आपल्याकडे आहे त्यांच्याकडे काय ते दिसत पण नाही म्हणून उन्हामध्ये विरघडून जायचे आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आपले सर्व पक्ष एकत्र आहेत सर्व पदाधिकारी एकत्र आहेत या सगळ्यांनी एकजुटीने आपणच स्वतः उमेदवार आहे या भावनेने आपण काम करा आणि वीस तारखेला पूर्णपणे सगळी ताकद लावून या विरोधकांना चारही मुंड्या चित करा पुन्हा या ठिकाणी विरोधी पक्षांनी घेता कामाने अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे कारण आपल्याला मोदींना प्रधानमंत्री बनवायचं आहे म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो एक बार मोदींना हरावायला निघालेले मोदी द्वेषाने पछाडलेले रावण ते रा, रावण पार्टी आहे त्यामुळे पछाडलेले लोक मोदीजीना हरू शकतात का मोदीजींना हराना मुश्किली नाही नामुमकिन आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो